आपण आले Gauri manbhas यांच्या घरी.
Anchor Gauri manbhas.
स्पेशल गेस्ट आहे, उशिरा आले आहे.
टेन्शन नका घेऊ, सोडून एकदा सांग ना मग.
नमस्कार मित्रांनो, मी Viju Patil स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण आता जातो आहे Jalgaon. Jalgaon आपण साखरपुड्याला जातोय, पण कोणाचा साखरपुडा आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा समजीनच. आता भेटू आपण Jalgaon. तर आता आपण पोहोचले आहे जिथे साखरपुडा आहे त्या ठिकाणी. आणि हे कोणाचं घर आहे पाहू शकता तुम्ही. आपण आले Gauri manbhas यांच्या घरी साखरपुड्याला आलाय.
Anchor Gauri manbhas.
पण हा साखरपुडा कोणाचा आहे तुम्हाला आता यांना पाहून समजला असेल, कन्फ्युज नको व्हा. हा साखरपुडा इथं नाही आहे, तर गौरीच्या मोठ्या बहिणीचा साखरपुडा आहे, त्यासाठी आपण आले आहे.
माझ्या.
तो पाहू आता आपण पुढे कार्यक्रम असा. तर आज आणि साखरपुडा पण आहे आणि त्याच्यासोबतच आहे गौरीताईच्या मम्मीचा वाढदिवस. तर सगळ्यांना कमेंटमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन द्या.
Thank you.
आता मी आलो होतो आकाशवाणी चौकामध्ये. हे जे स्पेशल गेस्ट आहे ते उशिरा आले आहे, यांना घ्यायला आलो, ST आले होते. आता एक बुके घेतला अडून आणि आता एक केक बी घेऊ, कारण की गौरीच्या मम्मीचा वाढदिवस आहे, तो पण सेलिब्रेट. आता आपण केक घेतला, आता आपण डायरेक्ट जाऊ. आम्ही पोहोचले तो कार्यक्रम सुरू होऊन जायला होता आणि लोक सगळे वाट पाहत होते. वाट आमची नाही पाहत होते, कार्यक्रम का होतो आणि पंगत का बसते याची वाट पाहत होते. आणि ह्या अंगठ्या इकडे वाट पाहत होते की आम्हाला का बोटात घालता. आणि हे इकडे नवरदेव नवरीची पंगत बसली आहे. आणि मला भूक लागली होती, मी बी गेलो बसून. आमचे जेवण झाले आहे आणि इकडे फोटोशूट चालू आहे. का होतो काय माहिती, वाट पाहत आहे. आणि हे ST जाणारे माणसं इकडे बसले आहे बिन टेन्शन. आणि संशोधन चालू इकडे आमच्या शास्त्रज्ञाचं. इकडे केटर्स, जय भवानी केटर्स वाले, जय भवानी केटर्स हे आपले सबस्क्रायबर निघाले इकडे. Thank you, भेटून आनंद वाटला तुम्हाला सगळ्यांना. Thank you. आणि हे इकडे तारीख काढणी चालू आहे लग्नाची. इकडे आता आम्ही नंबरवर आहे फोटो काढायचा. नवरदेव आणि नवरी यांचा साखरपुडा झालाय. सगळ्यांना कमेंटमध्ये अभिनंदन म्हणून लिहा. अभिनंदन तुम्हाला.
Thank you दादा.
आता साखरपुड्याचा कार्यक्रम झालाय, तिकडे मागे ते चालू आहे विदाई काय असते ते. पण या पुरा कार्यक्रमाचा खर्च कसा काही याच्या डोक्यावर टाकला आहे पुरा. यायले हप्ते भरणे आता पुरे असे टेन्शन मध्ये घेतले आहे.
माझ्या पुतणे सोडून देईन ना तुम्हाला, टेन्शन नका घेऊ.
एवढा नाही. अरे नाही ना,
टेन्शन नका घेऊ, सोडून श्रद्धा सांग ना मम्मीला.
नाही.
श्रद्धा चालेल आम्हाला होतो ना, एवढं काय करता नाही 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 नाही.
जा. हा, यांना बी उशीर होतोय, आम्हाला बी उशीर होतोय.
थोडा
तुम्ही आहे ना काय करा, पाहुण्याला बसू द्या तिकडे आणि इकडे आपण हॅपी बर्थडे साजरा करून टाकू मस्त.
केक काढून टाकले झालं. थोडं फक्त अर्धा तास कळ काढा.
केक तर काटून घ्या पहिले, मग ते डिस्कशन करू आपण. आता इकडे केक काटणार आहे आपण, रेडी इकडे सगळे. तर आपला कार्यक्रम संपलेला आहे आणि आता सगळे आपल्याला बाय बाय करायला आले इकडे. तर यांना आता भेटू आपण. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट करून, लाईक करून सांगा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.